नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात गंगाखेड बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. आज वार शनिवार आहे, शनिवारचा गंगाखेड बैल बाजार भरतो मित्रांनो. पूर्णतः या बाजारात कलरच्या जोड्या येतात मित्रांनो. बघू शकता, काळ्या बांड्या, लाल कंधार, गवळ्या बांड्या, लाल बांड्या अशा पूर्ण कलरमध्ये या बाजारात बैल जोड्या येतात मित्रांनो. तर दर शनिवारी बाजार भरतो मित्रांनो. बाजार सकाळी 8 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत चांगला भरतो मित्रांनो. नंतर 1 नंतर बाजार फुटतो मित्रांनो. तर जसा जसा पाडवा जवळ येत आला तसे तशी बाजाराची बैलांची आवक वाढत चाललेली आहे मित्रांनो. बैलाची देखील आणि किमतीत देखील वाढ होत चाललेली मित्रांनो. तर आजच्या या बाजारी बैलांची काय बाजारभाव चालू या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. ते जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असताल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
रुपया मागा दिला इथून इकडे आले आल्या हाटामध्ये रुपया घेऊन गेले ते बुवा.
घंटा झाला बैल मागला.
अरे वा, गरीब माणसाला दाबायला का रुपया दिला इथून घेऊन गेला हाटात तिकडे नाही मानलाय बुवा.
माझ्या वापस लेके जाता.
तिथं दिला तुला रुपया मी.
ए शिरपती मा जो सच है सो बोलो, बात गलत नहीं करना. मैं आया.
इधर सुन,
वापस
रुपया वापस दिला मी ह्याला.
नहीं करना.
रुपया येणार का वा?
हम्म.
आणि माझा माझा आहे ते रुपया.
अरे आता त्याला दिला मी परत, तू आता दिला.
मी दिला होता.
एवढ्याचं ते का सांगा तुला 1,07,000 रुपयाला म्हणलं मी.
एक पाच म्हणलास तू आता तोंडानं म्हणलास आता एक पाच.
तू आणि माझ्या बनणार तुला 1.5 ला म्हणलं नाही मी.
आता फिरलो तू एक पाच तोंडानं म्हणलास मला आता डबल फिर उरपाटी घेऊ जबानीला.
तो ते कुठे गेलं माणूस? कोण 1.5 ला त्याला सांगितलं पहिलं.
तोंडानं म्हणलास एक पाच म्हणून आता जबानीला.
हा आणि 1.5
जबान आहे. ठोक ठोक, एक पाच ला घेतलो बैल. ठोक ठोक अजून डबल.
1.5.
हर हर महादेव.
पण असे लबाड कधी बोलायचं नाही.
लबाड जबान सीताच्या लबाड नाही लबाड बोलू
हा बघून घ्या ते. आधी बघून घ्या. कुणाला दिला तर काय, ज्याचा रुपया घेतला त्याला दिला परत.
नका नका म्हणून गेला
बोलायचं असतंय, रुपया बोलायचं असतंय, रुपया देऊन बोलायचं असतंय.
उम्र के हिसाब से तभी झूठ बोलना.
हा, ते बघून घ्या तुमचं काय आहे ते.
तिथून बघ, गाडीतून उतरले तर छैनी बैल.
तर बघा मित्रांनो, दाताला आलेले बैल आहेत. 1,05,000ला विकले मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता एक तांबड्या मांड्या कलरमध्ये आकर्षक असे जोड बाजारात आलेले मित्रांनो. बघू शकता दाताला दोन दोन दात आहेत मित्रांनो, पूर्ण गॅरंटी आहे. तर बघून घ्या मित्रांनो, एकदम आकर्षक आजच्या बाजारातला जोड आहे मित्रांनो. दाती दोन दोन आहेत, लाल बांड्यामध्ये कलरमध्ये. कामाची गिमाची पूर्ण खात्री दिली जाईल मित्रांनो. एकदम आकर्षक मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, फुल तयारीवरचा आहे. कलरला लाल बांडा आहे मित्रांनो. बघून घ्या कसा आहे कशा नाही, एकदम आकर्षक आजच्या बाजारात हे जोड आहे मित्रांनो. लाल भांडा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, कसला जोड आहे कशा नाही, कशा प्रकारचा कशा नाही. काय चालेल, काय म्हणाले भाई याची? 1.80 सांगायले.
सांग जरा, सांग.
आपले इथं हेडू टाका. कुठे आहे तुमचे बैल?
टाका सूर्यवंशी सांगा जरा, म्हणजे नाव येऊ दे आमच्या.
दोन दोन दात आहेत का भाया?
4-2 आहे ते.
शे चार व्हायले का? झालं नाही तू?
झालं नाही.
बरं, होते समजा आता पाडव्यापर्यंत.
हो,
गुंजेगावचीत बाया का इमडे का?
गुंजेगाव. इमडे इमडे
दीपक का प्रदीप सायस का?
साहेब इमडे आहे सरपंच.
बरं. तुमच्या गावाला एक ते बांडे एक लावगुणीचे ठेवते ना, तुमच्या गावचेच आहेत का ते?
ते दीपक आहे.
हां दीपक.
हां,
घरचा जोड आहे बाय आपला हे.
घरचा घर
काय मागायला कशी बाजार चालू आहे का?
चालू आहे ते.
नाव नंबर काय बाय आपला?
नाव सांग.
Mobile number?
90 67 83 90 85.
90 67 83 90 5. बघा मित्रांनो, जोडीची 1,20,000 सांगितलेत. कसे दाताला?
दोन दोन.
दोन दोन दोन्ही पण. कामाला मला फुल गॅरंटी कामाची मारण्याची.
कामाला फुल गॅरंटी, सगळी गॅरंटी टोटल.
चाळीस नंबर टाकला नव्हता तुम्ही.
आवाज नाही आलो. हे कसे आहेत दाताला?
ती आदत.
आदत आहेत काही? ह्याचे काय म्हणाले? 1.60 का?
दाताला आदत.
आदत का? तर बघा मित्रांनो, ढवळ्या तांबड्या कलरमध्ये त्याची एक
काय?
काळा धानोऱ्याची किती आहेत आपल्या?
हां, हे दोनच आहेत.
हे दोनच आहेत का तुमचे? काय सांगेल याची?
याचे 21.
21 सांगितले. दाताला कसे ते?
दाताला दोन दोन.
दोन दोन आहेत. कामाचे पक्के आहेत का?
हो.
काय मारत गिरत?
काय मारी
तर बघा मित्रांनो, काळ्यामध्ये इथं माऱ्याची कामाची पूर्ण गॅरंटी दिलेली जाईल. 1,20,000 सांगितले. दाताला दोन दोन दात आहेत. गाव काळा धानोरा. हे दोनच आहेत ना आपले?
दोनच आहेत.
बरं, आपला नाव नंबर काय?
Omkar Bhujangrao Kale. पण Mobile number 9518362452.
Mobile number? ठीक आहे. व्यवहारात आलं होईन कमी रमी.
हां, हो हो चालेल.
व्यवहारात आलं होईन कमी रमी. आपले कुठले तो?
काय झालं?
तिथले आहेत का? याचे काय म्हणाले?
एक
21. दाताला कसे ते?
एक दोन एक आदत आहे.
आदत दोनमध्ये आहेत का? कामाला लावलेले आहेत.
हो.
तर बघा मित्रांनो, हे पण त्याच गावचे आहेत, काळ्या धानोऱ्याचे आहेत. हे पण आदत दोन दातमध्ये आहेत मित्रांनो. हे इकडे दोन दोनमध्ये इथं कामाची गिमाचे पूर्ण पक्के आहेत मित्रांनो. माराची कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. आदत दोनमध्ये इथं वासर मित्रांनो, बघून घ्या. आपला काय सूर्य नाव नंबर?
विश्वनाथ नामदेव भावे.
Mobile number?
930956
930956 3776.
3776.
ठीक. काय म्हणाले भाई याचे? कसे दाताला? दाताला आलेत का? हे कसे? 6-6. काय म्हणाले याचे?
ह्याची 31.
31 म्हणाले का? पूर्ण कामाचे पक्के.
हो.
हे दाते कसे ते?
41. आले ते नाही
पलीकडला हे 6 आहेत का आपले? आपलं गाव कोणतं आहे ते?
जवळ गुळकोंड जवळ.
बरं, आपला नाव नंबर काय?
Vishnukant Haribhau Pol.
Mobile number?
9970036506.
दर बाजार राहतो.
हो.
काय व्यवहारात आले होईन कमी रे मग.
हो.
कसे आहेत मामा दाताले?
दाताला 4-6.
4-6 आहेत. कोणता 6 आहे?
हे 6 आहे 4.
खाल्ला कडा 4, वरला कडा 6 आहे. हे दोन आहेत आपले.
हा, दोनच आहे.
काय म्हणाले याची?
1.55.
1.55 सांगितले का?
कामाची कशी?
गॅरंटी.
गॅरंटेड, माऱ्यापाशी पक्की गॅरंटी.
हो
आज दोनच आणले का?
हो, दोन चांगले
बरं, काही व्यवहारात होईल कमी रमी?
होईल ना.
आपला नाव नंबर काय?
नाव गणपतराव.
हां, Mobile number?
97 67 46 43 73.
97 67 46 43 73. आपलं गाव?
पिंपरण.
पिंपरण का? कोणकोणत्या बाजारात राहतो आपण?
लयाला इथं पूर्णाला.
पूर्णाला बस, हाळीला नसतो.
हल्ला नाही कवा तरी बघा त्याचं.
बरं, दाताला कसे आहेत बाय?
आदत आहेत.
आज दोन्ही पण आदत आहेत का?
दोन्ही पण आदत आहेत.
बरं, काय म्हणाले याची?
ह्याची 1.28.
1.28. कामाला चांगले कामाला काय मारते घेतली काय?
कामाला लावून दे. हो, काहीच नाही, गॅरंटी फक्त.
गॅरंटी पक्की द्यायची.
हो.
आपलं गाव कोणते ते?
म्हणजे गाव.
गुंजेगावचे आहेत का हे बी?
हा.
बरं बरं, एकच आहे का आपलं हे?
हा, दोनच आहेत.
आपला नाव नंबर काय?
74 98 32 81 03.
74 98 32 81 03. व्यवहार चालला काय होईन कमी रमी?
हो, कमी रमी होईल.
तर बघा मित्रांनो, लावगणीचा गोरा आलेला बाजारात. लातूरच्या प्रदर्शनामध्ये पहिला नंबर आलेला आहे. 10 महिन्याचं वासरू आहे मित्रांनो. राम राम दाजी. आपलं कुठलं आहे बाबा हे गाव?
हाव.
कोणतं आहे आपलं?
मराठवाडी.
नराटोडी. लातूरमध्ये आलेला का पहिला प्रदर्शनामध्ये?
हां हां हां.
10 महिन्याचा का?
10 महिने.
10 महिन्याचं वासरू बघा मित्रांनो, लातूरच्या प्रदर्शनामध्ये पहिला नंबरचं बक्षीस पटकावलेलं आहे मित्रांनो. प्युअर जातीवंत लाल कंधार आहे, फक्त शेपटीला घोळ आहे थोडा, बघून घ्या. काय ठेवली बाबा याची किंमत? किंमत काय ठेवली तुम्ही याची?
75 सांगायला.
75 सांगायला का?
हां,
घरच्या गाईचा?
घरच्या गाईची.
कुठले तर बाय बैल?
लाशिनी.
लासिन्याचे का? किती सहा आहेत का आपले? ह्याची काय म्हणाले?
140.
दाताला कशी ते?
6-6.
आणि हे
ते 6-6.
पलीकडे
ते बी 6-6.
काय आहे किमतीचे?
120, 140.
21 140. कामाची किंमत पूर्ण पक्की.
पूर्ण पूर्ण.
व्यापारी का आपण?
ना, शेतकरी.
आपला नाव नंबर, Mobile number?
Bhagwat Kadam. 8805147171.
व्यवहारात काय कमी म्हणून आलेलं.
होईल ना, होईल.
तर बघा मित्रांनो, दोन खिलार जोडी या मित्रांनो बघू शकता. पलीकडे म्हैसूरमध्ये येते, अलीकडा पंढरपुरी कर्नाटकमध्ये येते मित्रांनो, पंढरपूरमध्ये येते, पलीकडा म्हैसूरमध्ये येते बघू शकता. दाताला कसे जात आहे?
सहा जुटला एक.
एक जुटला आणि एक सहा दात आहे का? कामाला समधी गॅरंटी.
समजी गॅरंटी.
काय किमतीला काय?
95.
95. महाराज गिरे पक्की गॅरंटी.
चेक गॅरंटी चेक.
नाव नंबर?
996 86 05 33.
90 96 86 05 33. तर बघा मित्रांनो, अशामध्ये खिलार आहे. जरी कोणाला घ्यायची असली तर संपर्क साधा. मालकाचा नाव नंबर दिलाय. व्यवहारात आलो काय कमी रमी होईल बघून.
हो की.
कुठलेत मामा?
हे खंडाळे.
खंडाळीचे आहेत का? दाती कसे आहेत?
4 4.
चार चार आहेत का?
खंडाळे खंडाळे.
आय डोंगरा इथले दिसायले. काय म्हणेल मामा हिचे?
हा 140.
41 सांगायले का? कामाला की मला चांगले आहेत?
हा
कामाला यायला चांगले. आपला नाव नंबर काय मामा?
हा नाव विठ्ठल देमुंडे.
नाव नंबर आपला? Mobile number?
76 20 99 35 71.
76 20 99 35 71.
खंडाळे.
हा 54लाच का सोयरा? 54.5ला फुकट आहे बैल. आमच्या बंधून केला तर मी काय करावं तरी?
कसे तो दाताला?
दाताला 6-6.
सहा सहा आहेत का?
कामाला उभं टाकून गॅरंटी.
हां,
किंमत 1.5 लाख.
1.5 लाख किंमत का?
जोरात
आम्हाला चांगले आहेत का? चला
कामाला नंबर.
जोड त्याला फोडू.
दिला का हे?
हे एक दिला.
एक अलीकडे दिला का?
अलीकडे ह्याचे सव्वा हे 54,500 हे दिले.
कितीला दिला हे? हां, नाही कितीला दिला? दिला का? बरं, हे अलीकडे एक राहिला.
हे दिल्या पहिले अलीकडे एक राहिल्या.
राहिला का? सहाच आहे का अलीकडे बी?
त्या अलीकडे 6 आहेत.
बरं, आता काय सांगायला याच्या अलीकडेचे?
अलीकडे हे जे 65,000.
65,000. हे कसं आहे दाताला?
दाताला दाताला महाराज किती आहे?
दोन दात आहे का? काय म्हणेल महाराज याचे?
ह्याचे 65.
65 सांगायचं. कामाला याला? कामाला लावून द्यायचा.
कामाला लावून
हे कसं आहे?
ते दाताला आदत आहे आदत.
आदत आहे का? काय म्हणाल याचे? होय महाराज.
अहो सगळे बघा हो, पाया घे सगळं पक्के ते. आय उभा राहा, उभा राहा, उभा राहा. आय फोडून दाखव पुढे आता. फोडा पुढे का
लांब नका राहू द्या, मोठ्याला नाही लांबटायला.
दाजी आपलं घ्या या बघा या इकडे सोय चला या बरोबर उभा कर, बरोबर उभा कर.
तुम्हाला आता
आय काय काय जोड नंबर एक जोड आहे.
धरा हो, पळून जाईल तुम्ही जरा मोरून पक्क धरा. राम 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 राम.
तुमचं ऐकू दे मग आता म्हणलं म्हणून का मला दिलीच का ते?
50,000 मध्ये
नाही आता एक नाना मोठं करायचं. 2 वर्ष शेंबूड काढायचं आहे, असं थोडं चालणार आहे. खरं सांगायचं म्हणजे काय उगा आपलं घ्यायचंय म्हणून घ्यायचंय. अहो होणार आहे, मग 2 वर्ष सांभाळ लागतंय, 2 वर्ष माणूस गुतत आहे.
बरोबर चला म्हणा.
त्याला पाणी तर पाजावं लागेल ना, वैरण काडी पिरी नंतर होते लाख रुपयाचा होईल, लाख रुपयाचं होते कसं आहे
बर खरंय खरंय दादा. अहो लग्न केले तिला बकळ लागायले हो, पावडर क्रीम मध्ये चालेल सगळं.
झालं बाबा.
काय सांगा म्हणा म्हणा शेवट केवढं घेत तुम्ही म्हणा, तुम्हीच म्हणा म्हणा.
तुम्ही शेवट सांगा, तुम्ही सांगा. मी असं मागितलं नाही 20 ला. तुमचं सांगा ना आम्हाला कळू दे, तुमचं कळू द्या ना.
काय दा तुमचं म्हणा, तुम्ही केवढं घेतो हा 50 लाख केवढा घेतला दादा मग?
नाही नाही
हा 45 लाख खटकन मी म्हणतो 45 ला केवढ्याला घेतात मग दादा?
नाही उगा येऊ घ्या असं उगून कसं आपली हादत संपली आता उगं.
एक वासरू इकडला 25 ला, ते एक इकड आता एक कोण्या जातीचं वासरू विचार करा ना तुम्ही.
हादत संपली हो. अहो, 2 वर्ष सांभाळावं लागतं म्हणत आहे. हो बरोबर आहे, 2 वर्ष सांभाळावं लागतं बघा, त्याला विचार करावा लागतो.
प्युअर देऊन म्हणा केवढ्या घेतात?
नाही मग कसं आहे तोच सांग असं द्यायचं मग छत्रपती.
तुम्हीच म्हणा. 45ला म्हणलं ना, केवढ्या घेतात मग? केवढ्या होते मग? एकदाच म्हणा तुम्ही, एकदाच मी बोलतो, एकदाच हे रुपये तुम्हाला मामा धरा म्हणून आपण लांबची काय जवळची शेती म्हणा. हा ते असं एकदा म्हणा, असं एकदाच म्हणा, एवढं घेतो कडे म्हणून.
सांभाळावं लागते रे बाबा त्याला, 2 वर्ष सांभाळावं.
ऐका इकडे या, पळू नका.
नाही नाही नाही, मी थांबतच नाही.
पैसे का उतरीत काय ना, तुम्ही गोरे घ्या हाऊस तयार करायला म्हणा.
नाही नाही, हो ना, तुमचं दोनच शब्द फटफट पहिले 5-5 हजार वाढीले पैसे, थोडे पैसे लावले, 15-15 हजार एक एक पडाले, 30,000 रुपयाला मागितले.
दोन चौ एक म्हणा. म्हणा केवढं घेतात जे 15ला देणार कोणी नाही, सावरा लागतं म्हणा.
काय हे तर काय येणार आहे? ह्याला सावरावं लागत आहे. 2 वर्ष सांभाळायचेच नाही.
बरं म्हणा, 40ला घ्या.
नाही नाही, म्हणलं तेवढ्या 30,000 रुपयाला नाही.
केवढ्याला घेतात म्हणा, एकदा एकदा म्हणा. होय
त्याचा आशीर्वाद आपल्याला लागन.
पोसायची मला तुम्ही पोसायची गोरे.
आणि नानाच्या मुळे 2 वर्ष सांभाळायचे, 2 वर्ष सांभाळायचे, 2 वर्ष, 2 वर्ष सांभाळायचे.
काय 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 झालं आहे, काय काय म्हणा. 40ला घ्या, 40ला, 38ला.
जेवढे कष्ट लावायला आपल्या नाही.
आज जाऊ दे, घाटा थोडा विचार करायचा नसते. झाला गेलं. 31,000 रुपयाला.
नाही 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 नाही, तिथं तिथं नाही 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 नाही, मी काही देणार नाही.
काय बरं नाही मामा, तसं नाही.
30,000 रुपये देणार.
जोडे 4-5 आहेत का? हे कसे आलेले दाताला? काय सांगितले याची? 31. या जोडीची? हे दाताला आलेले. पलीकडे एक दिला का हे लाल? कितीला दिला? 35. पलीकडे काळ्याची काय म्हणे? 65. दाताला? दाताला आला आहे. आपण झोल्याची आहेत का? आपला नाव, नंबर,
विठ्ठल मुंडे.
Mobile number?
99 22 30 08 12.
99 22 30 08 12. व्यवहारात आलं होईन काय कमी रमी?